बागायत पिकांसाठी 17,000 रुपये आणि बहुवार्षिक पिकांसाठी 22,500 रुपये प्रति हेक्टरी 3 हेक्टरच्या मर्यादेत देण्याचा निर्णय कायम ठेवलेला आहे. म्हणजे फक्त यात बदल काय आहे तर 2 हेक्टरऐवजी आता मदतीचं क्षेत्र जे आहे ते 3 हेक्टरपर्यंत करण्यात आलं आहे. म्हणजे NDRFच्या या दरानेच मदत शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यामध्ये फक्त प्रति हेक्टरी 1 हेक्टरचं क्षेत्र वाढवल्यामुळं 10,000 रुपये हे 3 हेक्टरच्या मर्यादेत देणार असल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. शेतकऱ्यांना मात्र तुटपुंजी मदतच मिळणार आहे हे आता स्पष्ट झालंय. त्यातही हेक्टरी 10,000 रुपये जाहीर केलेत, पण प्रत्यक्ष शेतकऱ्यांना मात्र 33% जास्त नुकसान झालं असेल तरच या NDRFच्या निकषांनुसार मदत मिळणार आहे. आणि त्यामुळं अतिवृष्टीची अट रद्द करूनही शेतकऱ्यांना मात्र अजूनही दिलासा मिळालेला नाहीये. त्याचं खरं कारण म्हणजे 33% अट कायम राहणार आहे, कारण ही मदत NDRFच्या निकषानुसार दिली जाते आहे. दुसरं असं की ॲग्रीस्टॅक नोंदणीकृत शेतकऱ्यांना e-KYCची सूट देण्यात आली आहे आणि त्याचा उल्लेखसुद्धा शासन निर्णयात करण्यात आला आहे. पण इथे सुद्धा एक ज्ञानबाची मेख आहे. ज्या शेतकऱ्यांचा ॲग्रीस्टॅक नोंदणी नसेल, म्हणजेच फार्मर ID नसेल, अशा शेतकऱ्यांना मात्र e-KYC करावीच लागणार आहे. त्यामुळं ते शेतकरी, ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID नाही आहे ते शेतकरी मात्र या मदतीपासून वंचित राहण्याची शक्यता अधिक आहे.